Mauli Majha चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या राज्यातील ठळक घडामोडी.
जय जय रघुवीर समर्थ, जय सद्गुरू. माझं नाव यशवंत विठ्ठल पवार उर्फ माऊली, जनसेवा संस्थेचा संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य जिजाऊचं देणं कार्यकारी संपादक, कोकण विभाग, Mauli Majha चॅनलचा संस्थापक. मी आपणापुढे व्हिडिओ असा सादर करतो का अधिकाऱ्यांना जनतेशी वीस टक्के काय घेणं देणं नाही. कोणाचं काय नुकसान होतंय, कोण अडचणीत आहे, कोणाला काय न्याय पाहिजे, फक्त तुम्ही आमच्या कोर्टात फक्त वकिलांना पैसे द्या आणि केस दाखल करा. परंतु ते स्वतःच्या कर्तव्याला विसरले. म्हणजेच आमच्यासारखा सामाजिक कार्यकर्ता, सम जो साधा भोळा आणि आमचा एक खारीचा वाटा म्हणून आम्ही एक कार्यकर्ता असतो, म्हणून ते असे लोक आमच्याकडे येऊन तक्रार दाखल करतात. आणि आता बघा किती घण प्रश्न आहे. ही प्रॉपर्टी आहे कुठे? सिपला कंपनी. सिपला कंपनी पाताळगंगा रसायनी मोपाड्यामध्ये. ही प्रॉपर्टी जी आहे आजही हिचा ह्या प्रॉपर्टीचा सर्वे नंबर आहे शंभरचा एक सहा ब, कैरे पाताळ रसायन येथील सिपला कंपनीमध्ये प्रॉपर्टी. हे कोणी पत्र दिलंय? प्रांत साहेबांनी तहसीलदारांना, कोणच्या? खालापूरच्या. बघा, अहवाल सादर करावा. कधी दिलंय? दो तेरा पाच दोन हजार बावीसला. काय नाही. शेतकरी कोण आहे? विश्वनाथ धोंडू जाधव. जंगम आहे, तिथं खोटं तिथे केलंय. बघा, हे सगळं पोलीस स्टेशनला कळवलं, सगळीकडे पत्रव्यवहार केला, हा महसूल मंत्र्यांना, उद्योग मंत्र्यांना कळवलं, जिल्हाधिकारी साहेबांना कळवलं, उपविभाग अधिकाऱ्यांना कळवलं, औद्योगिक महामंडळाला कळवलं. हा बघा, हा सात बारा जो आहे, हे शेतकरी आहेत. ही प्रॉपर्टी नेमकी आहे कुठे? तर सिपला कंपनीच्या सिपला कंपनीच्या बिलकुल तिचा वापर काही वर्षानुवर्षे फोकट त्या शेतकऱ्यांचा वापर करते. एम I D सीनी फक्त ती तशी डांबर रेती सिमेंट टाकून सुपडा साफ करून ती प्रॉपर्टी केली आणि त्या प्रॉपर्टीचा उपयोग आज सिपला कंपनी रसायनी पातळगंगा ही काही वर्षानुवर्षे घेत आहे. आता ती तक शेतकऱ्याला तर आतमध्ये जायला जागाच नाही आहे, हे शंभर टक्के सत्य आहे. पण ती तक्रार माझ्याकडे आल्यावरती ही प्रॉपर्टी मी शोधली, ही कुठे आहे. एम I D सीच्या कामगार तिथं अधिकाऱ्यांना घेऊन गेलो, हिचा मला नकाशा द्या, हिची मला पूर्तता करून द्या. तर ही प्रॉपर्टी शंभर टक्के जी सिपला कंपनी वापरते त्याच्यामध्ये सर्वे नंबर तीनमध्ये सहाचा ब म्हणून ही प्रॉपर्टी त्यांच्याकडे आहे. हे पुरावे पुरावेच माझ्याकडे, म्हणजे पुरावे का दाखवतो का मी व्हिडिओला दाखवतो. आज काही वर्षापासून ही प्रॉपर्टी शेतकऱ्यांची आज सिपला कंपनी वापरते. त्यांच्याकडे तक्रार दाखल केली, त्यांच्याकडे लिखाण केलं, एम I D सीला लिखाण केलं, पोलीस स्टेशनला लिखाण केलं, एस पीला लिखाण केलं, त्याच्यानंतर त्यांच्या मॅनेजमेंटला लिखाण केलं. परंतु काय, हे बघा, हे पुरावे, ही प्रॉपर्टी नेमकी शंभरचा सहा ही बिलकुल तीन मध्ये कार्य करते. त्यांचं बरोबर हा नकाशा. सांगण्याचं तात्पर्य असं का प्रॉपर्टी कोणाची? शेतकऱ्यांची. वापरतंय कोण? एम I D C आणि सिपला कंपनी. आता सुखसोयी त्या एम I D सीने सिपला कंपनीला दिल्या तो भाग सोडून द्या, पण आज नुकसान कोणाचं? शेतकऱ्यांचं. शेतकऱ्याला आतमध्ये जाण्यासाठी जागा नाही. मग हे तहसीलदारांना मी पत्र लिहिलं, उपविभाग अधिकाऱ्यांना सांगितलं का बुवा ही परिस्थिती काय आहे, ही प्रॉपर्टी त्यांची बिचाऱ्यांनी देण्यासाठी तुम्ही मदत करा, द्या. डिपार्टमेंटला कळवलं, पण याच्यावरती कोणी लक्षात देत नाही. मग आता काय, तर याबाबत ही प्रॉपर्टी त्या शेतकऱ्याला मिळण्यासाठी मी कोर्टाला दावा दाखल करून का ही हक्काची प्रॉपर्टी याची झाल ही लुस्काट प्रॉपर्टी हे वापरतात हे सगळं यासाठी दावा तयार करून कोर्टामध्ये दाखल केलेला आहे. का? कारण अधिकारी झोपी गेलेत, त्यांना काही गरज पडली नाही जनतेची, त्यांचं कर्तव्य ते विसरलेत. फक्त बास तुम्ही तक्रारी आमच्याकडे द्या, आम्ही कचऱ्याच्या पेटीत फेकून देतो, कोर्टात तारीख दावे दाखल करा, बस फेऱ्या मारीत बसा. हे राज्याचं चाललेले सध्या स्थिती जी आहे, मी राज्याला कळू पाहतो जनतेची अवस्था काय वीस टक्के अधिकाऱ्यांनी करून ठेवलेले, हे मी राज्यातल्या न्यायदेवतेला सांगू इच्छितो का हे हानिकारक आहे. असं हानिकारक आपल्या देशाला हानिकारक आहे, मानवाला हानिकारक आहे, हे मात्र विसरू नका. सिपला कंपनी, पाताळगंगा, रसायनी, मोहपाडा, रायगड जिल्ह्यामध्ये ही प्रॉपर्टी शेतकऱ्यांची सिपला कंपनीच्या बिलकुल आतमध्ये आणि काही वर्ष न वर्ष आजही सात बारा त्या शेतकऱ्यांच्या नावावरती काही वर्ष न वर्ष वापर करते, काही त्यांना घेणं देणं पडलं नाही. मॅनेजमेंट आहे, मालक आहेत, करोड रुपये आहेत, त्यांच्या पुढं साधा सोपा माणूस गरीब काही करू शकत नाही, यांच्याशी कोर्ट कचेऱ्या सुद्धा खेळू शकत नाही. परंतु आमच्यासारखा सामाजिक कार्यकर्ता लोकहिताचं काम करत असतो. याच्यासाठी न्यायदेवता आहे ना, हायकोर्ट आहे, सुप्रीम कोर्ट आहे, परंतु गोरगरीब कुठे भांडायला जाणार? म्हणून यांना न्याय हक्क देण्यासाठी कोर्टात केस दाखल केलेली आहे आणि ही प्रॉपर्टी विनामूल्य सिप्ला कंपनी वापरत आहे आणि सिप्ला कंपनीच्या आतमध्येच ही प्रॉपर्टी आहे, शंभर टक्के ठासून सांगतो. करिता आज या शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे आणि शेतकऱ्यांचं ही सिप्ला कंपनी काय पाहत नाही, एम I D C काय पाहत नाही, कर्जत तालुक्यातील कर्जत खालापूरचे एस डी ओ साहेब काय पाहत नाही, खालापूरचे तहसीलदार साहेब पाहत नाही, मग काय कोर्टातच जाणे ना. म्हणून कमीत कमी साधा सामान्य शेतकऱ्याला न्याय हक्क मिळावा म्हणून याच्यासाठी न्यायदेवता प्रांत आहेत, कलेक्टर साहेब आहेत, तहसीलदार साहेब आहेत, कमीत कमी त्यांची प्रॉपर्टी त्यांना मिळण्यासाठी यांनी मदत करणे यांचं कर्तव्य नाही का? बस कोर्ट कचेऱ्याच करीत बसायचं का? नाही नाही, हे सगळं चूक आहे. म्हणून मी आज राज्य शासन, केंद्र शासन यांना सांगू इच्छितो का ही स्थिती आहे राज्याची, बघा आपल्याला काय याच्यातनं सुधारणा करता येत असेल तर. जय सद्गुरू.
अशाच प्रकारच्या व्हिडिओज पाहण्यासाठी Mauli Majha चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूचे बेल आयकन दाबायला विसरू नका.